सकाळचे सात वाजले होते. कोवळं ऊन पडलं होतं. आज फायनल इयर बीएससीचं फेअरवेल होतं. सर्व फायनल इयरचे मुलं मुली छान छान ड्रेस करून आले होते. त्या सर्वांमध्ये एक नाजूकशी गोड दिसणारी गोरीशी सानवी उठून दिसत होती. तिने गुलाबी रंगाचा सिंपल असा अनारकली घातला होता. तर मुलांमध्ये अमित खूप मस्त दिसत होता. किती मुली त्याच्याकडेच पाहत होत्या. अमित साधारण घरातून आलेला, बोलका पण तेवढाच समंजस, आपल्या आई बाबांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत करणारा मुलगा. कॉलेजच्या फेअरवेलला सुरुवात झाली. डान्स, मजा मस्ती चालू झाली. सर्व आपल्या ग्रुपने मजा मस्ती करत होते. तेवढ्यात अमितची नजर कोणाला तरी शोधत होती आणि एकाएकी त्याची नजर स्थिरावली. तो सानवीला शोधत होता. ती दिसताच त्याचा चेहरा खुलला. अमितला सानवी बघताक्षणी आवडलेली त्यांच्या कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून. पण तो कधी तिला बोलला नव्हता. तसेही सानवीला नवनवीन मित्र मैत्रिणी बनवायला खूप आवडायचे. ती खूप बडबडी होती पण कोणाला काहीही मदत लागली तर ती लगेच धावून जाणारी मुलगी होती. त्याला तिचा हा गुण खूप आवडायचा. ते दोघे चांगले मित्र मैत्रीणसुद्धा होते. पण त्याला सानवीला काहीही करून आज सांगायचे होते की त्याला खूप आवडते. त्याचं तिच्यावर प्रेम आहे असं. पण अमितला भीती वाटत होती असे सांगितल्यावर नंतर सानवी आपली चांगली मैत्रीण राहील ना? आपण तिच्या मैत्रीला तर मुकणार नाही ना? तेवढ्यात सानवीने अमितला बघितलं व ती त्याच्या जवळ आली व म्हणाली, काय हिरो, आज एकदम झक्कास दिसतोय. अमित तिच्याकडे पाहतच होता तेवढ्यात ती बोलली, आज आपलं लक्ष नाही आहे वाटते. तेव्हा अमित भानावर आला आणि म्हणाला, अगं नाही गं, स्वर्गातली परी जमिनीवर आली, तिला बघण्यात गुंग झालो.
त्यावर सानवी गालातल्या गालात हसून म्हणाली, कुठे आहे ती परी? मला पण दाखव. ही काय माझ्यासमोर अमित म्हणाला. काहीही हां अमित, मी आणि परी वगैरे काही नाही हं सानवी हसत हसत म्हणाली. मग सानवी व अमित आपण तीन वर्षात किती काय काय मजा केली त्या गप्पात रंगले. त्यांचा ग्रुपही त्यामध्ये सामील झाला. अमित विचारात होताच की सानवीला कधी व कसं सांगायचं? आज सांगितलं नाही तर परत कधी अशी संधी मिळणार नाही हे तो जाणून होताच. सर्व मित्र मैत्रिणी आणि सानवी व अमित आठवणीत रमलेले. तेवढ्यात अमित पटकन म्हणाला, खायला काहीतरी आणायला हवं. सानवी तू येतेस का माझ्या जोडीला? पटकन काहीतरी आणूया सर्वांसाठी बाहेरून. सानवीलासुद्धा भूक लागलीच होती. ती म्हणाली, हां चल जाऊन येऊ. तसेच ते निघाले. कॉलेजच्या गेटमधून बाहेर निघताच अमित म्हणाला, सानवी मला तुला काहीतरी सांगायचं आहे. खूप दिवसांपासून प्रयत्न करतोय सांगायचा पण हिंमत होत नाही आहे बोलायची. आज काय वेडा वगैरे झाला का तू अमित? बोलण्याआधी कधीपासून विचारायला लागला तू मला? आणि माझ्यापुढे बोलायला कसली भीती वाटते रे? बोल काय बोलायचं ते. सानवी बोलली. अमितने सानवीचा हात पकडला व कॉलेजच्या बाजूला आलेल्या गार्डनमध्ये घेऊन आला व एका बाकावर तिला बसवले आणि तो खाली मांडीवर बसला. तिचा हात हातात घेऊन बोलणार तेवढ्यात सानवी बोलली, काय चाललंय अमित तुझं? तेवढ्यात अमितने व तिची नजरानजर झाली आणि एका मिनिटात मिनिटकरता दोघांनाही वेगळं काही तरी जाणवलं आणि सानवीने नजर बाजूला केली.
तेवढ्यात अमित बोलला, सानवी मला तू खूप आवडतेस, लग्न करशील माझ्याशी? व तो सानवीकडे पाहतच राहिला. सानवीला काय बोलावे ते कळेना. पण सानवीला अमित पहिल्यापासूनच आवडत होताच. कारण त्याचा समजूतदारपणा, सानवी प्रॉब्लेममध्ये असताना त्याने सोल्युशन सांगणं खूप आवडायचं. ती दोन मिनिट शांतच होती.